नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणामध्ये बनवला जाणारा खरवस दाखवणार आहे. एक नंबर पदार्थ आहे आणि कुणाला नाही आवडत खरवस, सगळ्यांनाच आवडतो. पण मुंबईच्या ठिकाणी जास्त असा खरवस हा प्रकार भेटत नाही, कारण तिकडे चीक वगैरे भेटतो पण असा व्यवस्थित असा मस्त असा भेटत नाही, जसं गावी आपला मस्त असा भेटतो चीक. तर तुम्हाला आता मी दाखवते खरवस. तर पण हा खरवस मी मस्त असं गावातल्या पद्धतीमध्ये बनवणार आहे चुलीवर. तर कसा करायचा आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आमची मामी आहे, तिने मला हा चीक घेऊन आली होती. तर मस्त असं एकदम मोठी बाटलीभर घेऊन आलेली. तर मामी काय बोलली, मामीला बोलली एवढा चीक दिलायस, तर मामी बोलते एवढा नाही, ह्याच्यामध्ये दूधही मिक्स केलेलं आहे मी. तर तिने ना काय केलं, चीक आणि ह्याच्यामध्ये एक तांब्याभर मला दूधसुद्धा घातले म्हशीचं आणि हे सगळं मला मिक्स करून तिने दिलं होतं. तर त्यामुळे तुम्हाला दूध घालताना मला मिक्स करून दाखवता येणार नाही, तर एक तांब्याभर घातलेलं आहे. आता हे दुसरं जे मी तांब्यात भरून घेतलेलं आहे, हे नारळाचा रस घेतलेला आहे. तर मी काय केलं, एक वाटी ओलं खोबरं म्हणजे वाटी म्हणजे एक नारळाची अर्धी वाटी एवढा मी खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा जिरं घालायचं, म्हणजे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, हे सगळं मिक्सरला लावायचं, बारीक करायचं, पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आपली गव्हाची जी चाळणी असते त्याच्यामध्ये त्याला त्याचा रस काढून घ्यायचा. असं 2-3 वेळा मी केलेलं आहे. असं तांब्याभर मी तो रस काढलेला आहे, तर तो मी घातलेला आहे. आता गूळ मी घालणार आहे. तर गूळ मी असा पाव किलोच्या पण वर घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला गोड कळणार, थोडंसं आपल्याला चाटून बघावंच लागणार आहे. तर मी आधी पाव किलो गूळ घातलेला आहे, लागला तर परत थोडासा घालू शकतो. तर आता हे जरा गूळ मी जरा बारीक केला नाही, थोडंसं जे खडे आहेत तर त्याच्यामुळे जरा विरघळायला टाईम लागणार. तुम्ही पाहिजे तर पावडर पण करू शकता. आता बघा हे सगळं मी ढवळून घेते. तर आता ना वडी जरा अशी घट्ट होण्यासाठी, गुळामुळे ना पाणी सुटत राहतं, तर वडी घट्ट होण्यासाठी त्याच्यात काय करायला पाहिजे, आपल्याला साखरसुद्धा घालायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये 5-6 चमचे मी साखर घातलेली आहे. तुम्ही पाहिजे तर अशी एक वाटी भरून तुम्ही साखर घातली तरी चालेल. तर साखर आपल्या अंदाजाप्रमाणे, थोडा त्याला घट्टपणा येण्यासाठी, गुळाने कसं पाणी सुटत राहणार, पण गुळाची टेस्ट म्हणजे एक नंबर. आता आपण नाही सगळं ढवळून घ्यायचं आहे. आता थोडं माझं गुळाचे खडे राहिले, साखर विरघळायची आहे, त्याच्यामुळे काय करणार आहे, 5-10 मिनटं, 5 मिनटं तरी मी असं झाकण लावून थोडंसं त्याला मेल्ट व्हायसाठी, म्हणजे जरासं ते वितळलं पाहिजे ना, त्याच्यामुळे मी झाकण लावून ठेवते. आणि 5 मिनटानंतर मी परत त्याला एकदा ढवळून घेते, म्हणजे किती विरघळलं ते समजेल ना. नाहीतर आपण हाताने, मेन हाताने केलं ना, गावाचे लोक आहेत ना हातानेच चुरगळत असं गूळ वगैरे. तर खरवस कुणाला कुणाला आवडतं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर खरवस बोललं तर आपल्याला गावची आठवण खूप येते, म्हणजे काय बोलूच नका, खरवस एक नंबरच आहे, मला तर माझा फेवरेटच आहे. तर मी मामीला आधीच सांगून ठेवते, मला खरं चीक जर भेटलं तर मला पहिलं आणून देते, मामी मला लगेच घरपोच करते. आता आहे ना आपण चांगला तर मी गूळ चांगला व्यवस्थित मेल्ट करून घेतला आहे. तर आता त्याला मी गाळून घेणार आहे. तर ही मगाशी जी पिठाची चाळणी बोलेल ना त्याच्यामध्येच गाळायचं आहे, म्हणजे जो कचरा असतो ना तो सगळा निघून जातो त्याचा. आता मी सगळं हा चीक गाळून घेते. आता आपल्याला एक्स्ट्रा याच्यात काय घालायची गरज नाही आहे. पुढचं प्रोसिजर तुम्हाला मी दाखवते.
तर आता हे सगळं मी गाळून घेतलेलं आहे. तर हे बघा 2-3 असे खडे राहिले, तर ते मी साईडला ठेवले आणि जरा चाटूनसुद्धा बघितलं, गोड मस्त झालेलं आहे चीक. आता ह्याच्यात घालायचं आहे वेलची पावडर. तर वेलची पावडर तुम्ही मगाशी पण घालू शकता, पण वरून जरा घातली की जरा छान लागते. फक्त काय ते शिजवल्यानंतर जरा वरती काळं काळं दिसतं, पण ते काय ना खूप छान आहे. वरतून जरा असं काढून टाका, मुलांना द्यायच्या टायमाला मुलं आवडीने खातील. आता हे मी चांगलं असं वेलची चांगली अशी हे याच्यामध्ये मिक्स करून घेते. बाहेर मी चूल पण चांगली पेटवून घेतली आणि गरम करून घेतले मी चांगलं टोप वगैरे, त्याच्या टोपात मी पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ट्राय करा. आता मुंबईच्या ठिकाणी चूल वगैरे पेटवता येत नाही, पण तुम्ही गॅसवर करताना असं करा, खूप छान लागतं. तर काही काही जणं याच्यामध्ये करतात कुकरमध्ये, पण तसं ते एवढी चव लागत नाही. आता मी बघा मस्त अशी चूल पेटवली. आता इथलं थोडं पाणी काढून घेते, नाहीतर त्या टोपाच्या वर येणार आणि मग त्या चिकामध्ये जाऊ शकतं. तर थोडं काढून घेते, नंतर वाटलं तर परत आपण घालू शकतो साईडने. आता हे चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटीशी मी जाळी टाकते आणि आपल्याला तो आता चिकाचा टोप ह्याच्यात ठेवायचा आहे.
आपल्याला हळू
एकदम अलगद हाताने हा टोप ठेवायचा आहे, शांतपणे करायचा आहे, जास्त असं घाई करायची नाही, नाहीतर फटकन ते टोप जर सुटला वगैरे तर पडू शकतो. आता हे झालं. आता टोप ठेवून झालं तर मला थोडासा अंदाज कळाला, थोडं पाणी कमी आहे, कारण ह्याला जास्त वेळ ठेवावं लागतं, म्हणजे 1-1.5 तास तरी या आगीवर ठेवावं लागतं. त्याच्यामुळे थोडं पाणी जरासं मी घातलेलं आहे, तर तांब्यावरच पाणी घातलेलं आहे मी, जास्त घातलं नाही तर पाणी त्याच्यात वर असं उकळी आल्यानंतर ते वर जाऊ शकतं. तर आता मी चांगलं असं ते ताट ठेवलं आहे त्याच्यावर, आतल्या टोपामध्ये पण आणि वरच्या टोपावर पण ताट ठेवायचं, एक त्याच्यावर जड काहीतरी ठेवायचं आहे. तर बघा चूल अशी मी पेटवून घेतलेली आहे. तर असं मी चांगलं करून 1 तास मी हे आगीवर शिजून घेणार आहे. तर आग म्हणजे जास्तही मोठी करू नका, मीडियम ठेवा. तर ही आता मी आधी स्टार्टिंगला पेटवून घेतली, त्याच्यानंतर थोडी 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 बारीक बारीक ती मी हे करून 1 तास मी करणार आहे आणि 1 तासानंतर मी असंच हे चुलीवरच ठेवणार आहे. तर हे मी ना दुपारी 4 म्हणजे संध्याकाळी 4च्या दरम्यान केलं होतं आणि रात्री मी हे काढते. पण हे वड्या मी लगेच पाडणार नाही आहे, कारण हे अजून सेट व्हायला पाहिजे आणि हे अजूनसुद्धा गरम आहे, कारण चांगलं असं ना कोळशे वगैरे ते जरा गरमच होते, त्याच्या मस्त असा हा सेट झालेला आहे छानपैकी. तर आता मी काय करणार आहे, घरात नेणार आणि ठेवून देणार. तर तुम्ही पाहिजे तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा बाहेर ठेवलं तरी चालतं, चुलीवर ठेवलं तर अजिबात खराब होत नाही. तर मी आता घरात जाऊन ना हे थोडा वेळ म्हणजे सकाळी कापायच्या आधी म्हणून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे खरं कारण आता गरमी पण खूप आहे, त्याच्यामुळे हे मी हे बघा तुम्हाला तरी थोडंसं मी काढून दाखवते, हे रात्रीचं दाखवते तुम्हाला बघा, तरी बघा मस्त असं घट्ट झालेलं आहे. तर आता हे सकाळपर्यंत सेट करायसाठी ठेवलात ना तर अजून छान होतील वड्या या, बघा मस्त असं हे तयार आहे. तर आता मी हे ठेवणार आहे. आणि कोकणामध्ये काय करतात माहिती, माणसं रात्रीचंच करतात आणि सकाळी मग हे करतात, तसंच ते चुलीवर ठेवतात ते आणि सकाळी मस्त कापतात आणि तर कारण हे ना जास्त वेळ राहत नाही, जर फ्रीजमध्ये असलं तर ते राहतं, असं बाहेर जर ठेवलात ना तर हे खराब व्हायची शक्यता असते. तर आता मी हे सगळं बघा तुम्हाला हे साईडने असं सोडवून घेते. एक ताट घ्यायचं मोठं, त्याच्यावर ठेवायचं हे बघा, आणि पलटी करायचं. जसं आपण केक कसा पलटी करतो तसा पलटी करायचा. आणि हे बघा मस्त असा रसाळ, मस्त मऊ, एकदम असा छानपैकी असा खरवस, तोंडाला पाणी सुटणार आहे. आणि बघा मस्त अशी वडी पडतायत. तर आता तुम्हाला मी वड्या कट करून पण दाखवते. तर आता हे वरचं आहे ना जर असं ते वेलची घातल्यामुळे ते थोडंसं काळपट दिसते, तर हे मी खाणार नंतर, पण मुलं आमची नाटकं करणार, मम्मा हे काळं आहे, त्याच्यामुळे मी हे वरचं वरचं जरा जरा पातळ अशी लेअर कापून टाकते आणि ते मी चुरा मी नंतर खाईल, चमच्यानी पण खायला खूप मस्त लागतं. तर आता मी सगळं हे असं थोडं थोडं काढून घेते, असं पातळ लेअर आहे. आणि बघा तुम्ही असं अख्खाच्या अख्खा हा खरवस निघाला आहे. काही काही जण काय करतात ते भांड्यामध्येच कापले जातात, पण मी असं तुम्हाला सोडवून दाखवलं आहे. तरी जर हा रात्रभर तुम्ही सेट करायला ठेवलात ना तर तुमचा खरवस एक नंबर. आणि जर तुम्ही घाई केला 2-3 4-5 तासांनी कापलात तर तो एवढा सेट होत नाही. म्हणून कोकणामध्ये ह्या पद्धतीत केला जातो खरवस. तर तुम्ही जर गॅसवर जरी केला तरी असाच करा, एकदम सोपी पद्धत आहे. बघा आता मी तुम्हाला वडी कट करून दाखवते. आहे की नाही केकसारखा, मस्तच आहे ना. आणि किती हेल्दी पण आहे, किती छान आहे, मस्तच आहे. तर हा बघा असा चिक मस्तच, कोकणात राहणारा माणूस एकदम सुखी. <laughs> तर असं मी हे वडी पाडून घेते सगळ्या. आता तुम्हाला मी हे वडी एका प्लेटीमध्ये मोकळे करून घेते मी. केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर ठेवला तरी चालेल. तर आता मी असे सगळे हे वड्या काढून घेते. तर आता मी वडी सगळ्या कापून घेते. तर ह्या वड्या ताटात ठेवेपर्यंत मी एक दोन तोंडात पण घातलेल्या आहेत. मला थाराच झाला नाही खायशिवाय, तर मी आपलं दोन खाल्ल्या आणि बाकीच्या अशा मी सगळ्या ह्या प्लेटीमध्ये सजवलेल्या आहेत. कशा वाटल्या ह्या खरवसाच्या वड्या? तर खरवस कुणाकुणाला आवडतं हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मस्तपैकी असं खरवस एकदा ह्या पद्धतीत एकदा ट्राय तरी करा आणि मग मला सांगा. तर असं मी वड्या ह्या पाडून घेतलेल्या आहे. आता ते मगाशी तुम्हाला सांगितलं वरचा जो चुरा वगैरे होता तो सुद्धा मी मस्त असं चमच्याने खाणार आहे. आणि त्याच्या हा जो पाणी आहे हा फेकायचा नाही, हे माणसं पितात हा कोकणामध्ये, त्याच्यामुळे हा पाणीसुद्धा खूप हेल्दी आहे. आणि खरवसाला पाणी सुटत राहतं, ते पाणी नंतर आपण पियायचं, खूप छान आहे आणि खूप टेस्टी लागतं, कारण त्याचा सगळा रस त्याच्यात निघालेला असतो. तर कसा वाटला हा खरवस हा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बनवण्याची पद्धत पण मला सांगा की सोपी आहे का अवघड आहे का मॅडम तुम्ही खूप लांब सांगितलं आहे, असं काही नाही आहे. तर तुम्ही जर ह्या गावच्या पद्धतीमध्ये केलात व्यवस्थित स्टेप टू स्टेप तर तुमचा खरवस एक नंबर आणि चविष्ट होईल. तर त्या खरवसाला बघा मस्त अशा जाळ्या पडल्या पाहिजे, तर हा खरवस म्हणला जातो, एक नंबर खरवस आहे. तर हा खरवस जर तुम्हाला आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. शेअर करायला पण हा व्हिडिओ विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तर तुम्ही हा माझा खरवसाचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हा खरवस एकदा ह्या पद्धतीत एकदा ट्राय करा आणि कसा झाला आहे ना हा मला नक्की एकदा सांगा. तुम्ही स्वतः करा ट्राय आणि मग मला सांगा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. मी तुम्हाला अशाच कोकणातल्या नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईल एकदम सोप्या पद्धतीत. तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.